मित्र हो नमस्कार. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षण योद्धे manoj jarange patil यांच्या हत्येची सुपारी दिल्याचा विषय सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनलेला आहे. मग मुख्य गुन्हेगार म्हणून जरांगे पाटलांनी dhananjay munde यांचं नाव घेतलं. खरंच dhananjay munde हत्येच्या सुपारीमध्ये मुख्य आरोपी असतील का, असे प्रश्न सध्या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या ओठांवरती आहे. यामध्ये भरीस भर म्हणजे जरांगे पाटलांनी देखील dhananjay munde यांचं ओपन नाव घेऊन चर्चेला उधाण दिलं होतं. परंतु आज jarange patil काय म्हणाले आहेत? jarange patil असं म्हणाले आहेत की येणाऱ्या पोलीस चौकशीमध्ये प्रमुख गुन्हेगाराच्या यादीमध्ये dhananjay munde यांचं नाव येणार नाही. dhananjay munde यांना सरकारनं क्लीन चिट दिली आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. जरांगे पाटलांच्या हत्येची सुपारी देण्याच्या गुन्ह्यामध्ये स्वतः जरांगे पाटलांनीच अनेक व्हिडिओच्या माध्यमातून, कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून dhananjay munde यांचा हात असल्याचं वर्तवलं होतं. परंतु आता एक पत्रकार परिषद घेतल्यानंतर नार्को टेस्ट करा अशा प्रकारची बतावणी करून गेले 10 दिवस dhananjay munde गायब होते अशा प्रकारचं विधान जरांगे पाटलांनी केलेलं आहे. आणि jarange patil म्हणतात की ह्या 10 दिवसामध्ये स्वतःचं नाव गुन्ह्यातून गायब करण्यासाठी dhananjay mundeने कोणते कोणते प्रयत्न केले हे देखील जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे.
मुंड्या, तू माझ्या नाद लागलेला आता एवढं ध्यानात ठेव. तुला जरी अजित पवारनी याच्यातून टाळलं असेल, क्लीन चिट दिली असेल, तुला devendra fadanavisनी सूट दिली असेल.
मित्र हो नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मराठा आरक्षण योद्धे manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा घणाघात केला आहे. ते असं म्हणतात की माझ्या हत्येची सुपारी देणाऱ्यामध्ये dhananjay munde यांचं गुन्हेगार म्हणून नाव दिलेलं असताना महाराष्ट्राचे गृहमंत्री, मुख्यमंत्री असलेले devendra fadnavis यांनी, अर्थात devendra fadnavis यांनीच dhananjay munde यांचं नाव वगळल्याची जाहीरपणाने घणाघाती टीका मराठा आरक्षण योद्धे manoj jarange patil यांनी केलेली आहे. jarange patil असं म्हणतात की गेले 10 दिवस dhananjay munde गायब होते आणि गायब झाल्यानंतर त्यांनी मंत्रिमंडळाच्या माध्यमातून किंवा त्यांचे जे काही स्नेही आहेत अशा मंत्र्यांच्या पायाशी जाऊन लोळण घेतली अशा प्रकारचा आरोप देखील जरांगे पाटलांनी केलेला आहे. जरांगे पाटलाच्या हत्येच्या सुपारीमध्ये dhananjay munde यांचा हात नाही याचाच अर्थ हत्येच्या सुपारीमध्ये dhananjay munde यांना क्लीन चिट मिळण्याची शक्यता स्वतः जरांगे पाटलांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे jarange patil असं म्हणतात की आपल्या ताकदीच्या माध्यमातून dhananjay munde यांनी मंत्रिमंडळाला वेठीस धरलं आहे आणि मंत्रिमंडळाला वेठीस धरून devendra fadnavisांच्या पायाशी जाऊन dhananjay munde यांनी त्यांचं नाव वगळल्याची चर्चा सध्या जरांगे पाटलांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि jarange patil असं म्हणतात की dhananjay munde यांची जुनीच पद्धत आहे किंवा जुनीच खेळी आहे की जवळचीच माणसं फोडायची, जवळच्या माणसांना प्रचंड मोठा पैसा द्यायचा आणि जवळच्या माणसांच्या माध्यमातून खून पाडायचे, अशा प्रकारची जुनी पद्धत dhananjay munde यांची असल्याची देखील त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे. म्हणजे एकीकडं येणाऱ्या आगामी काळामध्ये पोलिसांच्या माध्यमातून जो तपास होणार आहे त्या तपासामध्ये dhananjay munde यांचं नाव वगळल्याची शक्यता या ठिकाणी जरांगे पाटलांनी व्यक्त केलेली आहे. खरंच या गुन्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. आणि हो, आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.